Hi everyone, welcome back to my channel. मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे करडीची ड्राय फिश असते ना आपली करडी, ती त्याची रेसिपी शेअर करणार आहे मी तुमच्याबरोबर. तर प्रत्येक ठिकाणी त्या फिशला मे बी काय काय वेगळंही बोलत असतील, कारण की माझ्या एक दोन फ्रेंड्स आहेत, मी त्यांना कधी कधी बोलते अरे मी ही करडी असते, तर मग त्यांच्यामध्ये काहीतरी अजून वेगळंच बोलतात. आता आम्ही सुकट बोलतो तर काही जण त्याला जवळा बोलतात. म्हणजे आता तर मी रेसिपी करडीचीच दाखवणार आहे, बट काय काय जण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या काय काय फिशला नाव असतं. तर आता तुमच्या लँग्वेजमध्ये त्या फिशला काय म्हणतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, कारण की मी तर इथे करडीच बोलते. ती ड्राय फिश असते ते होपसो सगळ्यांना माहिती असेल ही फिश. तर आता ती रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये तर कळवाच. And the second and most important thing is की पुढील काही दिवस म्हणजे 6 तारखेपर्यंत आपले थोडेफार व्हिडिओ अप्स अँड डाऊन होणार आहेत, कारण की स्टील 6 तारखेपर्यंत विश्वची एक्झाम आहे आणि एक्झाम असल्यामुळे मला प्रॉपरली काही यूट्यूबवरती असं व्हिडिओ अपलोड करायला वगैरे वेळ भेटत नाही. आणि आता थोडेसे माझे व्हिडिओ थोडे पाठीपुढे होतात, कारण की एक दिवस येतात तर 2 दिवस येत नाही आहेत व्हिडिओ. त्याचं कारण असं आहे की सध्या विश्वची एक्झाम चालू आहे आणि चालू तर त्यांची 23 तारखेलाच चालू झालेली, पण जस्ट नॉर्मल असं डिक्टेशन वगैरे होतं, बट आता ओरल आणि रिटर्न चालू पण झाली आहे त्यांची. तर मला असं वाटत होतं की थोडंसं ते मग मला स्वतःला पटत नाही आणि मला कसं जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी बघत नाही की हां हे त्याने व्यवस्थित लिहिलं आहे, हे त्यांनी त्याच्या मनाने लिहिलं आहे किंवा हे त्याने कॉपी नाही केलं आहे, जोपर्यंत मला माझं सॅटिस्फॅक्टरी होत नाही त्या गोष्टीतून तोपर्यंत मी तिथून हलतही नाही. आणि तो करतोही अभ्यास, त्याच्यामुळे मला पर्सनली असंच काय खूप असं टेन्शन घ्यावं लागत नाही. पण शेवटी बोललं ना की मूल आहे तर कुठेतरी ते मस्ती करणारच, त्याच्यामध्ये टाईम वेस्ट न करता मग मी म्हटलं जरा ही जी आपली कामं आहेत रिलेटेड टू यूट्यूब वगैरे जी काय आहे त्यांना थोडे दिवस जरा आपण ब्रेक देऊया. 6 तारखेनंतर तर तुम्हाला खूपच सुंदर सुंदर व्हिडिओ बघायला मिळणारच आहे. येस, कारण की आमची भीम जयंती येणार आहे, त्याच्यासाठी आता आम्ही तो खूप एक्सायटेड आहे. त्याच्यामध्ये खूप लेझीम डान्स वगैरे ह्या तर सगळ्या प्रॅक्टिस ऑलमोस्ट चालू झाल्या आहेत खाली, पण मला जायला वेळ भेटत नाही आहे लेझिमसाठी. तर गेल्या वर्षी पण मी पार्टिसिपेट केलेलं आहे लेझिममध्ये, तर त्याचा व्हिडिओ असेल तर मी नक्की अपलोड करेल गेल्या वर्षीचा. तर असंही आपले शॉर्ट्स वगैरे तर मी मध्ये आधीमध्ये टाकतच असते, तर त्याच्यासाठी तुम्ही जर तुम्हाला जर त्या गोष्टी आवडत असतील तर मला कमेंट सेशनमध्ये नक्की कळवा, कारण की आता मी मध्यंतरी स्किन केअरचे 2 रुटीन वगैरे टाकलेले माझे, तर त्याला पण खूप सुंदर प्रतिसाद मला मिळालेला. इनफॅक्ट लिप बामला तर लिटरली इतका सुंदर प्रतिसाद मिळाला मला.
सध्या तर मला लिप बामच्या 2-3 ऑर्डरी पण येऊन गेल्या आहेत, ज्या माझ्या फ्रेंड्सनीच दिलेल्या आहेत मला, त्यांनाही ते पर्सनली खूप आवडलं आहे. आणि अजून 1-2 ठिकाणी आहे, तर त्यांनी मला त्या ऑर्डरी दिल्या आहेत. तर आता मला तो एक मेन टास्क पूर्ण करायचा, तर तोही मी त्यांना सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी होतील, पण त्या 6 तारखेनंतर होतील. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच कंटिन्यू माझ्याबरोबर राहा, जेणेकरून माझ्या थ्रू तुम्हाला खूप खूप सुंदर व्हिडिओ बघायला भेटेल. तर आतासाठी सगळ्यांना बाय. आणि हो, रेसिपी बघा आणि घरी करा. हा, आता इथे मी तवा तापवत ठेवलेला आहे आणि ही आहे कर्दी, तिला आता मी भाजून घेणार आहे चांगलं.
P I T P F I T P K I T K O W I.
आता हिला जास्त भाजायची नाही आहे, थोडीफार आपली फ्राय हे करून घ्यायची आहे, कडक होईपर्यंत भाजायची आहे. आता इथे आपली कर्दी भाजून झालेली आहे, तिला मी तव्यातून काढून घेणार आहे. आता ही आपली करडी व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे आणि ती स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि 1 ते 2 मिनटं मी म्हणजे जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो भाजतोय तोपर्यंत मी पाण्यामध्ये, थोड्याशा पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता इथे मी ऑलरेडी तेल तापत ठेवलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटोची तयारी तर मी आधीच करून ठेवलेली. तर आता हे मी भाजून घेते. ते मस्त आपला कांदा भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 2 टोमॅटो चिरलेले, थोडेसे जाडच चिरलेत मी.
B O L T ball.
आता हा आपला टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे, ते आता मी एकत्र करून घेते. आणि त्याच्या जोडीला मी लगेच बटाटा पण टाकते. आता हे सगळं एकत्र करायचं आहे. आता याच्यात मी ही कर्दी पण टाकलेली आहे. आता हे सगळं मला एकत्र करायचं आहे. मी मीठ अजून टाकलं नाही आहे, मी मीठ नंतर टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत असेल की ह्या स्टेपला मीठ टाकायचं आहे तर you can add.
आता ह्याच्यामध्ये त्याला जेवढं पाणी रिक्वायर होतं मी तेवढं टाकलेलं आहे आणि त्याच्याबरोबर मी मीठ पण टाकलेलं आहे. आता मी हे सगळं एकत्र करणार आहे परत आणि ह्याला स्लो गॅसवरती शिजायला ठेवून देणार. तर आता इथे आपली रेसिपी ही रेडी झालेली आहे. मस्त बारीक चिरून कोथिंबीर टाकली आहे त्याच्यावरती. तर मस्त गरम गरम भाकरीबरोबर आता ही सर्व करणार आहे मी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.